बदलापूरमधून बातमी आहे. बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवरील अत्याचाराविरोधामध्ये आता आंदोलन अधिक तीव्र होत चाललेलं आहे, कारण बदलापूरकर हे संतप्त झालेले आहेत, एकवटलेले आहेत. अत्याचाराच्या घटनेनंतर आंदोलक आक्रमक झाल्याचं सुद्धा आता पाहायला मिळत आहे. आंदोलक रेल्वे रुळावर उतरलेले आहेत, त्यांनी रेल्वे रोखून धरली. पालकांसह बदलापूरकरांचं शाळेसमोर आंदोलन सुरू आहे. या संदर्भात प्रतिक्रिया देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून Vaishali Darekar नेत्या जोडल्या गेलेल्या आहेत. वैशाली ताई, माझा आवाज आपल्याला येत असेल अशी अपेक्षित आहे. आपली पहिली प्रतिक्रिया, कारण आता हे आंदोलन अधिक तीव्र होत चाललेलं आहे.
नाही, आंदोलन तीव्र होणारच आहे. याचं कारण असं आहे की ह्या घटना ज्या आहेत महिलांवरच्या अत्याचाराच्या, या वारंवार घडताना दिसत आहेत इथे, आणि त्या मानाने अत्याचार केल्यानंतर त्या गुन्हेगाराला जी शिक्षा व्हायला पाहिजे ती कुठेही होताना दिसत नाहीये.
जी
बऱ्याचदा असं होतं की गुन्हेगार काही दिवसानंतर जामिनावर बाहेर येतोय किंवा थोडीफार शिक्षा भोगल्यानंतर पुन्हा येतो आणि पुन्हा तसेच अत्याचार तो इतर ठिकाणी करताना दिसतो.
जी
त्याच्यामुळे लोकांचा उद्रेक होणं साहजिकच आहे. मला असं वाटतं की कायदा हा फार कठोर केला पाहिजे. कोण कुठल्याही महिलेवर, म्हणजे अगदी ती लहान मुलगी असेल किंवा मोठी महिला असेल, तर तिच्यावर अत्याचार झाल्यानंतर तो अत्याचारी जो आहे त्याला कठोरात कठोर शिक्षाही व्हायला पाहिजे. परंतु मला असं वाटतं की सध्या आपण बघतोय की महिला सुरक्षित अजिबात नाहीयेत आणि त्याच्यासाठी मला वाटतं पहिल्यांदा काहीतरी पावलंही उचलली गेली पाहिजे सरकारकडे.
जी वैशालीताई, तेरा ऑगस्ट हे प्रकरण आहे. तेरा ऑगस्ट नंतर आता चार पाच दिवस लोटल्यानंतरही या संदर्भात कारवाई केली जात नाही आहे. पोलिसांकडून बारा तास तात्काळ ठेवण्यात आलं पालकांना तक्रार नोंदवण्यासाठी. कुणाचा वरदहस्त असावा किंवा कोणी पाठीशी घालतंय का असं वाटतंय आपल्याला?
असू शकतं वरदहस्त हा असेल, कारण शाळेला काहीतरी असेल त्यांचं, शाळेचे लागेबांधे, कारण शाळेचं मला वाटतं तो सफाई कर्मचारी का पिऊन काहीतरी आहे ना ती व्यक्ती ज्यांनी अत्याचार केले ती व्यक्ती, तर त्यामुळे शाळेचं असेल की रेप्युटेशन खराब होऊ नये म्हणून मग शाळेचा कोणतरी असणार वरदहस्त करणारा की जेणेकरून शाळा बदनाम होऊ नये वगैरे वगैरे.
जी जी
परंतु ह्या सगळ्यामध्ये भरडले जातात ते पालक आणि ती जी पाल्य आहे तिच्यावर हा अत्याचार झालाय ते ते भरडले जातात जास्तीत जास्त.
ठीक
आणखी त्याच्यामुळे पोलीस कारवाई करत नाहीत. पोलीस सध्या कोणाची चाकरी करतात? पोलीस हे लोकसेवक आहेत, लोकांना त्यांनी सेवा द्यायला पाहिजे.
जी
परंतु पोलिसांना वेठीस धरून काही दिवसांपासून आम्ही तर बघतोच आहे की कोणाकोणाला सुरक्षितता पुरवली जाते. म्हणजे महिलांना सुरक्षितता नाहीये, महिला सुरक्षित नाहीये, त्या त्यांना वाटत नाही आम्ही सुरक्षित आहोत.
जी जी नक्कीच पाहू या संदर्भातली काही कारवाई केली जाते का.
परंतु
तुर्तास धन्यवाद वैशालीताई आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.